सध्या सर्वत्र प्रेमाचा पाऊस पडत आहे, प्रेमाचं वातावरण आहे. म्हणजेच काय तर हो, सध्या ValentinesWeek सुरू आहे. तर या आपल्या व्हॅलेंटाईन वीकमध्ये वेगवेगळे दिवस असतात. अगदी propose day, teddy day, chocolate day, भरपूर काही वेगवेगळे दिवस असतात. आणि यातलाच एक दिवस म्हणजे रोज डे. या दिवशी पती पत्नी असतील, प्रियकर प्रेयसी असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील, असे अनेक एकमेकांना वेगवेगळ्या रंगाचं, वेगवेगळं प्रतीक असणारं गुलाबाचं फूल भेट देत असतात. मग ते गुलाबाचं फूल पाहून देणारा आणि घेणारा हे खूप खुश होतो. मग माझ्या मनात एक सहज विचार आला, हे गुलाबाचं फूल पाहून आपलं मन एवढं आनंदित होतं, हे फूल तर आपल्याला निसर्गच देतं ना, म्हणजे निसर्ग सुद्धा आपला व्हॅलेंटाईन होऊ शकतो का? तर होऊ शकतो. तर कशा प्रकारे निसर्ग आपल्यावर कसं प्रेम करतो किंवा आपण निसर्गावर कसं प्रेम केलं पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मंडळी, मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहता प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल. स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचा विषय आहे निसर्ग एक व्हॅलेंटाईन. तर बघा मंडळी, निसर्ग आपल्यावरती निस्वार्थ प्रेम करत असतो. आपल्याला सर्व काही गोष्टी विनामूल्य देत असतो, जसं की स्वच्छ हवा, सुंदर झाडे, डोंगर, नद्या, पाणी, निसर्ग, भरपूर काही गोष्टी आहेत. समुद्र आहे, आकाशातील चंद्र, तारे असतील, सूर्यप्रकाश असेल, ऑक्सिजन असेल, प्रत्येक गोष्ट आपल्याला निसर्ग विनामूल्य देतो आणि खूप छान पद्धतीने आपल्याला देतो. पण आपण काय करतो हो, वेगवेगळे प्रदूषण करून त्याला हानी पोहोचवतो. एक नाही अनेक प्रदूषण करतो, जसं की जलप्रदूषण, मृदा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, असे अनेक प्रदूषण, अशा अनेक गोष्टी करून आपण निसर्गाला हानी पोहोचवतो. इतकंच नाही तर निसर्गानं आपल्याला दिलेलं हे सुंदर शरीर काही जण व्यसन करून ते शरीर सगळं वाया घालवतात. निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीचा असा नियम असतो की जे आपण त्याला देऊ तोच आपल्याला ते परत देतो. जर आपण निसर्गाची काळजी घेतली, निसर्गाचं संवर्धन केलं तर निसर्ग आपल्याला सुंदर असा निसर्ग परिसर देतो, मन प्रसन्न करून टाकणारं वातावरण देतो आणि वेगवेगळ्या निसर्गातील किमया सुद्धा दाखवतो. पण या उलट जर आपण निसर्गाची हानी केली तर प्रकोप हा होणारच. मग जलप्रलय असेल, वेगवेगळे आजार असतील, दुष्काळ असेल, या सगळ्यांमधून निसर्ग हा त्याचा प्रकोप व्यक्त करत असतो. एवढं सर्व होऊनही निसर्ग पुन्हा आपला प्रकोप आवरतो, पुन्हा आपला राग आवरतो आणि पुन्हा एकदा सर्वांना सुखसमृद्धीने भरभरून टाकतो. कारण निसर्ग आपल्यावर प्रेम करत असतो, निसर्गाला आपली काळजी असते म्हणून. म्हणजेच काय हो, आपण सुद्धा निसर्गाची काळजी घेतली पाहिजे, आपण सुद्धा निसर्गावर प्रेम केलं पाहिजे. ही काळाची गरज आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. अर्थात काय, निसर्ग सुद्धा आपला एक व्हॅलेंटाईन होऊ शकतो. तर निसर्गाचं प्रेम समजून, उमजून आणि जाणून घेताना माझ्यासारख्या कवी मनाला काही चार ओळी सुचल्या होत्या, त्या मी लिहून काढल्या आहेत, त्या मी तुम्हाला इथं ऐकवते, जरा वाचूनच ऐकवते, तर नक्की लक्ष देऊन ऐका. तर किती छान झालं असतं इथं प्रत्येकालाच निसर्गासारखं व्यक्त होता आलं असतं.
किती छान झालं असतं. इथं प्रत्येकालाच निसर्गासारखं व्यक्त होता आलं असतं, मेघासारखं बरसून आनंद व्यक्त करता आला असता आणि ढगांसारखा गडगडाट करून दुःख व्यक्त करता आला असतं. सूर्यासारखं तापून राग व्यक्त करता आला असता आणि चंद्रासारखं शीतल होऊन प्रेम व्यक्त करता आलं असतं. खरंच खूप छान झालं असतं. इथं प्रत्येकालाच निसर्गासारखं व्यक्त होता आलं असतं. तर बघा, निसर्गाची काळजी घेऊया, निसर्गाची किमया पाहूया आणि गुलाब पुष्पासंगे प्रेममय होऊया. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा आणि कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवत चला. आणि हो, अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी तुम्ही जर यूट्यूबवरून हा व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरून हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुकला नक्की फॉलो करा. धन्यवाद.